नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, बाबा कालभैरव ही भगवान शिवाचे रुद्र अवतार आहे. भैरव म्हणजे भीती दूर करणारा. कालभैरव जयंती कार्तिक शुक्ल अष्टमीला साजरी केली जाते. यावर्षी नुकतीच कालभैरव जयंती 5 डिसेंबर 2023 रोजी साजरी करण्यात आली आहे. कालभैरव बाबा यांना काशीचा कोतवाल असेही म्हणतात. काशी व्यतिरिक्त उज्जैनचे भैरव मंदिर जगप्रसिद्ध आहे. उज्जैनचे कालभैरव मंदिर त्याच्या एका चमत्कारामुळे प्रसिद्ध आहे. या भैरव मंदिरात बाबा कालभैरवला मद्य अर्पण केले जाते. येथे भैरव बाबांच्या पूजेच्या साहित्यात मद्य हे महत्त्वाचे नैवेद्य आहे. बाबा भैरवांना मद्य अर्पण करण्यामागील काय कारण असू शकते तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, कालभैरव ही सूडबुद्धीची देवता मानली जाते. भैरव बाबा दुष्कृत्यांचा नाश करण्यासाठी मद्याचे सेवन करतात. त्यामुळे या मंदिरात त्याला मद्य अर्पण केले जाते. पूर्वी भैरव बाबांना मद्याबरोबरच मांसही अर्पण केले जात असे, पण नंतरच्या काळात फक्त मद्य अर्पण करण्याची पद्धत सुरू राहिली. कालभैरवाच्या मंदिरात मद्य अर्पण करणे हे देखील दृढनिश्चय आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. इथे लोक मद्य देतात, पण प्रसाद म्हणून त्याचे सेवन करत नाहीत. या मंदिरात दररोज सुमारे 2000 मद्याच्या बाटल्या अर्पण केल्या जातात असे सांगितले जाते. मित्रो, या मंदिरात बाबा भैरवच्या दर्शनासाठी दूरदूरवरून लोक येतात, जेणेकरून त्यांना त्यांच्या दुःखापासून मुक्ती मिळू शकते. अज्ञात भीतीपासून मुक्तता मिळावी याशिवाय कालभैरव बाबांचा आशीर्वाद शत्रूपासून मुक्त होण्यासाठी आणि त्यांच्यावर विजय मिळविण्यासाठी खूप प्रभावी आहे. या मंदिरात एक रंजक आणि चमत्कारिक तथ्य म्हणजे या मंदिरात असलेली कालभैरवची मूर्ती चक्क मद्याचे सेवन करते. पुरातत्व विभाग आणि शास्त्रज्ञही हे रहस्य शोधण्यात अपयशी ठरले आहेत. त्यामुळे हे गूढ अजूनही उलगडलेले नाही. कालभैरवाच्या मंदिरात रविवारी मद्य अर्पण केल्याने सर्व प्रकारच्या ग्रहदोषापासून मुक्ती मिळते असेही मानले जाते. कालसर्पदोष, अकाली मृत्यू आणि पितृदोष यासारख्या घातक दोषापासूनही आराम मिळतो अशी येथे मान्यता आहे.
तर मित्रो, ही होती उज्जैनच्या कालभैरव मंदिरात मद्य अर्पण का केले जाते, त्याचे काय महत्त्व आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय राधे कृष्ण.